स्वामींची भक्ती करूनही दुःख का भोगावे लागते? खरी कारणे. आपण स्वामींची भक्ती सुरू करतो तेव्हा ती आपल्या क्रियमान कर्मांवर, जी आपण आत्ता या क्षणी करत आहोत, आणि संचित कर्मांवर, जी साठलेली आहेत, परिणाम करते. स्वामी ती कर्मे जाळून टाकतात किंवा त्यांची तीव्रता कमी करतात. पण प्रारब्ध कर्म हे त्या साठलेल्या कर्मांमधील असा भाग असतो जो भोगण्यासाठीच आपल्याला हा मनुष्य जन्म मिळालेला असतो. ते एका बाणासारखे असते जे धनुष्यातून सुटलेले आहे आणि त्याला परत बोलावता येत नाही. भक्ती सुरू केली म्हणून ते बाण थांबत नाहीत, ते भोग भोगावेच लागतात. पण फरक हा पडतो की भक्ती करण्याआधी ते भोग आपल्याला एकट्याने रडत खरत भोगावे लागतात आणि स्वामींची भक्ती सुरू केल्यावर स्वामी स्वतः आपला हात धरतात. ते भोग तेच राहतात, पण ते सहन करण्याची प्रचंड शक्ती आणि आधार स्वामी देतात, ज्यामुळे ते दुःख असूनही दुःखद वाटत नाही. सोन्याला शुद्ध होण्यासाठी आगीच्या भट्टीतून जावेच लागते. त्याशिवाय त्याच्यातील भेसळ दूर होत नाही आणि त्याचे सत्व सिद्ध होत नाही. त्याचप्रमाणे स्वामी आपल्या भक्ताची श्रद्धा किती खरी आणि आढळ आहे हे पाहण्यासाठी कठीण प्रसंगांची कसोटी घेतात. सुखाच्या काळात स्वामी स्वामी म्हणणे खूप सोपे असते, पण जेव्हा चारी बाजूंनी संकटे येतात तेव्हाही जो भक्त स्वामींवरचा विश्वास ढळू देत नाही तोच खरा भक्त ठरतो. स्वामींना हे पाहायचे असते की हा भक्त फक्त सुखासाठी जोडला गेला आहे की माझ्या रूपावर त्याने प्रेम केले आहे. हे दुःख म्हणजे स्वामींनी घेतलेली परीक्षाच असते आणि या परीक्षेत जो उत्तीर्ण होतो त्याच्यावर स्वामी कृपेचा वर्षाव करतात. हे दुःख आपल्याला अधिक कणखर आणि शुद्ध बनवण्यासाठीच असते. दुःख हे अहंकारावरचे सर्वात मोठे आणि प्रभावी औषध आहे. जोपर्यंत माणसाकडे पैसा, सत्ता, बुद्धी आणि आरोग्य असते तोपर्यंत त्याच्यात मी आणि माझ्यामुळे हा भाव प्रबळ असतो. तो स्वतःलाच करता समजायला लागतो आणि स्वामींना विसरतो. हा अहंकारच आध्यात्मिक प्रगतीतील सर्वात मोठा अडथळा आहे. स्वामी जेव्हा दुःख देतात तेव्हा ते नेमके याच अहंकारावर घाव घालतात. दुःखामुळेच माणसाची बुद्धी काम करणे थांबवते, पैसा निरुपयोगी वाटू लागतो आणि माणसे दूर जातात. अशा असहाय्य अवस्थेतच त्याला स्वतःच्या मर्यादेची जाणीव होते. मग त्याचा मीपणा गळून पडतो आणि तो स्वामी, मी कुणीच नाही, तूच सर्व काही आहेस म्हणत पूर्णपणे शरण येतो. हा अहंकार नष्ट करण्यासाठीच स्वामी दुःखाचा प्रहार करतात.
सुखाच्या काळात माणूस बहिर्मुख असतो. त्याचे मन बाहेरच्या जगात, खाणेपिणे, मौज मजा यातच गुंतलेले असते. अशा गाफील अवस्थेत त्याची आध्यात्मिक प्रगती खुंटते. या उलट दुःखच माणसाला अंतर्मुख बनवते. जेव्हा जगाकडून दुःखाचे चटके बसतात, तेव्हाच तो मी कोण आहे, जगात का आलो, या दुःखाचे मूळ काय, असे खरे प्रश्न स्वतःला विचारू लागतो. दुःखच त्याला जगाचे खरे स्वरूप, नात्यांचा फोलपणा आणि प्रपंचाची नश्वरता दाखवून देते. हा वैराग्याचा भाव जागृत झाला की मगच त्याची खरी आध्यात्मिक प्रगती सुरू होते. स्वामी आपल्याला प्रपंचातून वर उचलून परमार्थाच्या मार्गावर स्थिर करण्यासाठी, आपल्याला प्रगल्भ बनवण्यासाठी हे दुःखाचे धक्के देतात. आपण या जगातील अनेक गोष्टींवर, नात्यांवर आणि संपत्तीवर जीवापाड प्रेम करतो. आपली आसक्ती त्यात इतकी गुंतलेली असते की त्या वस्तू किंवा व्यक्तीच आपल्याला देव वाटू लागतात. आपण स्वामींपेक्षाही जास्त महत्त्व त्या गोष्टींना देतो. हा मायेचा बंध खूप घट्ट असतो. स्वामींना जेव्हा आपल्या भक्ताला या मायेच्या बंधनातून मुक्त करायचे असते, तेव्हा ते नेमके त्याच गोष्टीवर घाव घालतात जिथे आपली आसक्ती सर्वात जास्त अडकलेली असते. ते ती वस्तू किंवा व्यक्ती आपल्यापासून दूर नेतात. हा वियोग किंवा नुकसान सुरुवातीला खूप दुःखदायक वाटते, पण हाच विरह आपल्याला अनासक्ती शिकवतो. जगातील काहीही आपले नाही, फक्त स्वामीच शाश्वत आहेत. हे सत्य पटवण्यासाठी स्वामी हा आसक्तीचा खेळ खेळतात. अनेकदा आपली भक्ती सकाम असते, म्हणजे ती एखाद्या अपेक्षा किंवा डीलवर आधारलेली असते. स्वामी, मी तुझी रोज एक माळ जपतो, तू मला नोकरी दे. मी तुला हार घालेन, तू माझे अमुक काम कर. आपण स्वामींना आपली इच्छा पूर्ण करणारा जादूगार किंवा आपला नोकर समजण्याची चूक करतो. आपली भक्ती प्रेमापोटी नसून स्वार्थापोटी असते. स्वामींना हा भाव मान्य नसतो. त्यांना निस्वार्थ आणि अहैतुकी, कोणत्याही कारणाशिवाय भक्ती हवी असते. त्यामुळे ते आपली इच्छा पूर्ण न करता आपल्याला दुःख देतात, जेणेकरून आपल्याला कळावे की भक्ती हा व्यवहार नाही तर समर्पण आहे.
हे दुःख आपल्याला स्वार्थी भक्तीकडून निस्वार्थ प्रेमाकडे नेण्यासाठी असते. हे कारण भक्ताला लगेच कळत नाही, पण हे अत्यंत महत्त्वाचे आहे. आपल्या प्रारब्धानुसार आपल्यावर एखादे खूप मोठे जीवघेणे संकट किंवा सर्वनाश करणारी घटना घडणार असते, पण आपण स्वामींचे भक्त असल्यामुळे त्यांची कृपा आपल्या पाठीशी उभी राहते. स्वामी ते पूर्ण संकट टाळू शकत नाहीत, कारण तो कर्माचा भोग असतो, पण ते त्या मोठ्या संकटाची धार बोथट करतात. ते त्या मोठ्या संकटाचे रूपांतर एका लहानशा दुःखात, आजारपणात किंवा थोड्याशा नुकसानात करतात. आपल्याला वाटते की भक्ती करूनही मला हे दुःख का? पण प्रत्यक्षात स्वामींनीच आपल्याला त्या छोट्या दुःखाच्या बदल्यात एका मोठ्या विनाशातून वाचवलेले असते. यालाच सुळावरचे टोचणीवर निभावणे म्हणतात. आपली सर्वात मोठी चूक म्हणजे उतावळेपणा. आपल्याला प्रत्येक गोष्टीचा निकाल लगेच, इन्स्टंट हवा असतो. मी आज पोथी वाचली, मला उद्या फळ मिळालेच पाहिजे. मी अभिषेक केला, माझे काम लगेच झाले पाहिजे. हा जो आपला अधीरपणा असतो, तोच आपल्या दुःखाचे कारण ठरतो. कारण स्वामींची वेळ आणि आपली वेळ यात खूप फरक असतो. आपल्याला काय हवे आहे यापेक्षा आपल्याला काय द्यायला हवे आणि ते कधी द्यायला हवे हे स्वामींना जास्त चांगले कळते. आपली इच्छा पूर्ण होत नाही तेव्हा आपण अधीर होऊन त्यालाच दुःख मानतो, पण स्वामी ती इच्छा पूर्ण न करता आपल्याला सबुरी धरायला शिकवतात. हा संयम शिकणे हाच भक्तीचा खरा प्रसाद असतो. आपल्यावर येणारे दुःख हे अनेकदा दुःख नसून आपल्या अनेक जन्मांच्या साठलेल्या वाईट कर्मांची स्वच्छता असते. जसे कपडा स्वच्छ करण्यासाठी त्याला साबणाच्या पाण्यात बुडवून, घासून, आपटून धुवावे लागते, तसेच स्वामी आपल्या आत्म्याला शुद्ध करण्यासाठी आपल्याला दुःखाच्या पाण्यातून नेतात. हे दुःख आपल्या अंतःकरणातील काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर आणि अहंकार रूपी मळ काढून टाकण्यासाठी असते. स्वामीच आपल्याला त्या दुःखाच्या अग्नीत तापवून शुद्ध करत असतात, जेणेकरून आपण त्यांची कृपा ग्रहण करण्यास पात्र व्हावे. म्हणून हे दुःख एक शिक्षा नसून ती एक शुद्धी प्रक्रिया आहे, जी स्वतः स्वामीच करत आहे.
इतिहासातील सर्व महान भक्त, मग ते मीराबाई असोत, संत तुकाराम असोत वा प्रल्हाद, हे सर्व दुःखाच्या भट्टीतून तावून सुलाखूनच निघाले.
माणूस सुखात असताना तो जगाच्या मोहात पडतो आणि देवाला विसरण्याची शक्यता असते. सुख त्याला गाफील बनवते, पण दुःखच त्याला पुन्हा स्वामींची आठवण करून देते. दुःखाच्या प्रसंगीच त्याला जगाचा फोलपणा कळतो आणि स्वामींशिवाय माझे कुणीच नाही याची प्रखर जाणीव होते. दुःखामुळेच तो इतर सर्व आधार सोडून फक्त स्वामींचे पाय अधिक घट्ट धरून ठेवतो. स्वामींनाही हेच हवे असते. आपल्या भक्ताने बाकी सर्व सोडून फक्त आपल्यावरच अवलंबून राहावे, यासाठी स्वामी कधीकधी दुःखाचा प्रसंग घडवून आणतात आणि त्याला स्वतःच्या अधिक जवळ ओढून घेतात. माणसाचा स्वभाव आहे की जी गोष्ट सहज मिळते तिची त्याला किंमत राहत नाही. जर भक्ती सुरू केल्या केल्या लगेच सर्व इच्छा पूर्ण होऊ लागल्या तर ते सुख भक्ताला सवयीचे होऊन जाईल आणि त्यातील स्वामी कृपेचा अंश त्याला दिसणार नाही. ते सुख तो स्वतःचे कर्तृत्व समजू लागेल. म्हणूनच स्वामी आधी दुःख देतात किंवा इच्छित गोष्टीसाठी वाट पाहायला लावतात. या प्रतीक्षेनंतर आणि कष्टानंतर जेव्हा ती गोष्ट मिळते तेव्हा त्या सुखाची खरी किंमत कळते. ते सुख किती मोलाचे आहे हे दुःख भोगल्याशिवाय कळत नाही. दुःखाच्या रात्रीनंतर आलेली सुखाची पहाटच खरी आनंददायी असते. म्हणून स्वामी आपल्याला दुःखातून नेतात, जेणेकरून जेव्हा ते कृपा करतील तेव्हा त्या कृपेचे खरे महत्त्व आपल्याला कळावे. अनेकदा आपण अज्ञानामुळे किंवा मोहापायी स्वामींकडे अशा काही गोष्टी मागत असतो ज्यावरून जरी सुखकारक वाटत असल्या तरी प्रत्यक्षात त्या आपल्यासाठी विनाशकारी असतात. उदा, खूप पैसा जो अहंकार वाढवेल किंवा एखादे चुकीचे नाते जे भविष्यात मोठे दुःख देईल. स्वामी त्रिकालज्ञानी असल्याने त्यांना आपला भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य तिन्ही माहीत असते. त्यांना माहीत असते की या भक्ताने मागितलेली गोष्ट जर याला दिली तर हा आध्यात्मिक मार्गावरून घसरेल किंवा मोठ्या संकटात सापडेल. म्हणून एक प्रेमळ आई जशी मुलाच्या हट्टापायी त्याला पेटलेला निखारा देत नाही, तसेच स्वामी आपला तो हट्ट पूर्ण करत नाहीत. ते न देणे हेच तात्पुरते दुःख वाटते, पण प्रत्यक्षात तेच आपले सर्वात मोठे रक्षण असते. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.